घाटकोपर मार्केट, खोत गल्ली. या मार्केटमध्ये खूप गर्दी असते, बघू शकता. ही सर्व दुकानाची लाईन आहे. या बाजूला सुद्धा याला खोत गल्ली बोलतात. भाजी मार्केट. जशा हव्या प्रकारे त्या प्रकारे भाज्या भेटतात. आज रविवार असल्यामुळे गर्दी जरा कमी आहे दुपारच्या टायमाला. समोरच आपल्याला मेट्रो दिसत आहे. हम्म. वॉच वगैरे सर्व भेटतात, शूज, चप्पल्स जे हवे ते. मेट्रो स्टेशन जवळ आहे. घाटकोपर खोत गल्लीच्या पुढे आपण आलो आहोत. या बाजूला स्टेशन आहे, या बाजूला सर्वोदय हॉस्पिटल. कपड्याची दुकानं भरपूर आहेत.
माझा हा पहिला आणि मोठा व्लॉग आहे, तर तुम्ही सर्वांनी बघा. समोरच स्टेशन आहे घाटकोपर वेस्ट. फेमस भाऊ वडापाव पण तुम्हाला दाखवतो. इथे भरपूर गर्दी असते भाऊ वडापाववाल्याकडे. हाच आहे तो भाऊ वडापाव जो खाण्यासाठी माणसं येतात. या बाजूला स्टेशन आहे, शेअरिंग रिक्षा भेटतात भटवाडीकडे जाण्यासाठी. हे आहे घाटकोपर स्टेशन. आज रविवारचा दिवस असल्यामुळे दुपारच्या वेळेस गर्दी कमी आहे. घाटकोपर पश्चिम समोर आहे झुंझुनवाला कॉलेज, हे पाहू शकता.
घाटकोपर तिकीट घर. इथून बाहेर जाऊया. आज रविवार असल्यामुळे इकडे समोर एक साई भंडारा हनुमानाचं मंदिर आहे. घाटकोपर ईस्टसाठी जाण्यासाठी हा रस्ता आहे, ब्रिज. कॉलेजच्या समोरच एक साईबाबा हनुमान मंदिर आहे. तिथे दर रविवारी हनुमानासाठी म्हणजे ट्रस्टतर्फे प्रसाद असतो गरिबां लोकांसाठी. या प्रकारे ते लोक सर्व गरिबांना, भाविकांना जेवण अन्नदान करतात. तुम्ही पाहू शकता.
मस्त.
अन्नदान श्रेष्ठ दान आहे. या प्रसादाचा लाभ लाभ सर्वजण घेऊ शकतात. दर रविवारी हे अन्नदान देतात. महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यावा. हनुमान रोकडिया म्हणून ट्रस्ट आहे, सर्वांनी यावे. बघा, गोरगरिबांना सर्वांना अन्नदान भेटतं.
हा, निघलोय आता.
आओ, छाछ का लाभ लीजिए, ठंडे ठंडे छाछ का. डबल चाहिए मांगो ना, मिलेगा डबल भी.
तो ग्लास बघ कोणी फेकून दिला खाली.
कुठे?
तर आजचा ब्लॉग आपण एवढंच बंद करूया. Bye bye.